नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जी एका बापाच्या निस्सीम प्रेमाची आणि त्याच्या दोन निष्पाप मुलांची आहे आणि त्यांच्यावर आकाशातूनही केवळ लक्षच नव्हे तर प्रेमाचा आणि ममतेचा वर्षाव करणाऱ्या एका प्रेमळ आईची आहे. ही कथा आहे विवेक, माधुरी, अर्णव आणि श्रेयाची. ही कथा ऐकल्यानंतर तुमच्या डोळ्यांत नक्कीच अश्रू येतील, पण त्याचबरोबर तुमच्या मनात एक सुंदर आणि शाश्वत विश्वास निर्माण होईल की प्रेमळ आई कधीच जात नाही. आई कधीच जात नाही. एक हृदयस्पर्शी कथा. प्रकरण 1. एकटेपणा आणि जबाबदारीचे ओझे. अहो उठा ना, बघा श्रेया तिकडे शांतपणे रडतीये आणि तुम्ही अजूनही इतक्या गाढ झोपलात. तुम्हाला कळत नाही का तिला कशाची गरज असेल? माधुरीच्या आवाजासारखा भास झाला आणि विवेक दचकून उठला. त्याचे कपाळ घामाने डबडबले होते. डोळ्यांवर हात ठेवून त्याने आजूबाजूला पाहिले. बेडवर तो एकटाच होता. माधुरी जाऊन आता 6 महिने झाले होते, पण तिचा आवाज, तिचा सहवास, तिच्या काळजीची भावना अजूनही त्याच्या मनात घर करून होती. तो पटकन श्रेयाच्या खोलीत गेला. 10 वर्षांची श्रेया, जी आईच्या लाडाने वाढली होती, ती बेडच्या कोपऱ्यात शांत अश्रू गाळत बसलेली. तिच्या बाजूला लालसर डाग लागलेली चादर. हे दृश्य विवेकसाठी दर महिन्याला येणारी एक नवीन आणि जड जबाबदारी होती. त्याने शांतपणे तिच्या केसांवरून हात फिरवला. छोटी श्रेया त्याला अधिकच बिलगली. तिच्या डोळ्यात केवळ वेदना नव्हती, तर आईच्या अनुपस्थितीमुळे आलेली एक निरागस गोंधळलेली भीती होती. विवेकने तिला मिठीत घेतले. त्याने कपाटातून पॅड काढले आणि तिला कसे वापरायचे हे समजावले. तो प्रत्येक गोष्ट करत होता, पण त्यामागे एक खूप मोठी खंत होती. अगं माधुरी, तू असतीस तर हे सारं किती सहज, किती नैसर्गिक झालं असतं. आईची जागा मी कसा घेऊ? प्रकरण 2. घरात पसरलेली शांतता. माधुरी नसली तरी तिची आठवण घरात होतीच. माधुरी गेल्यानंतर घरातील प्रत्येक गोष्ट बदलली होती. घरातील वस्तू जागच्या जागी होत्या, पण त्या निर्जीव वाटत होत्या. पूर्वी माधुरीच्या किलबिलाटाने आणि हास्याने घर भरलेले असायचे, पण आता एक भीतीदायक शांतता होती. विवेकवर अचानक आई आणि बाबा दोन्ही होण्याची दुहेरी जबाबदारी आली होती. अर्णव 14 वर्षांचा आणि श्रेया 10 वर्षांची शहाणी होती, संस्कारी होती. त्यांना वडिलांचा आधार होता, पण आईच्या स्पर्शाची, आईच्या प्रेमाची, आईच्या हास्याची जागा कोण घेणार? श्रेया तर अगदी त्या नाजूक वयात होती जिथे मुलीला आईची मैत्रीण म्हणून अधिकच गरज लागते. प्रत्येक लहान मोठी गोष्ट ती आईला सांगायची. आता ती अनेक गोष्टी मनात ठेवत होती आणि विवेक हे ओझे स्पष्टपणे पाहू शकत होता. माधुरी वजा प्रेमाने घर उजळवणारी. त्याची आणि माधुरीची संसाराची वाटचाल अगदी सुंदर आणि स्वप्नवत होती. ती दिसायला जितकी सुंदर होती तितक्याच मनानेही सुंदर आणि प्रेमळ होती. नोकरी करूनही ती घर, मुलं, संसार सगळं इतकं सहज सांभाळायची की विवेकला कधीच जबाबदारीचं ओझं जाणवलं नाही. ती खऱ्या अर्थाने घराचा आधारस्तंभ होती. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. गर्भाशयाच्या कॅन्सरने तिला गाठले आणि वेळेआधीच तिने जगाचा निरोप घेतला. जातेवेळी तिच्या डोळ्यांत फक्त आणि फक्त एकच काळजी होती, श्रेया. माझी लहानशी ग, ती खूप नाजूक आहे. तिची काळजी कोण घेणार? विवेकने तिचे बोलणे ऐकले आणि तिच्या हातात हात ठेवून डोळ्यांत अश्रू आणून तिला वचन दिले होते, काळजी करू नकोस माधुरी, मी आहे ना.
प्रकरण 3. स्वप्नातील संवाद आणि सत्य. विवेकची स्वप्नात माधुरीशी भेट. माधुरी देहाने दूर गेली असली तरी तिचे प्रेम अजूनही त्याच्या आसपास होते, त्याला जाणवत होते. रोजच्या धावपळीच्या आणि काळजांच्या विचारांत जेव्हा त्याला रात्री कधीतरी गाढ झोप लागायची, तेव्हा ती स्वप्नात यायची. त्या रात्रीही ती आली. ती नेहमीप्रमाणे हसत होती. तिच्या चेहऱ्यावर एक दैवी शांतता होती. खूप सौम्य आणि ममतेच्या आवाजात ती म्हणाली, अहो, श्रेयाला आता नुसत्या तुमच्या वडिलांच्या आधाराची नाही तर आईच्या उबेची गरज आहे. तिला मासिक पाळी सुरू झाली आहे. तिला मानसिक आणि भावनिक आधाराची जास्त गरज आहे. गावाकडच्या आईबाबांना विवेकचे आईवडील इथे घेऊन या. माझी आई, विवेकची सासू आणि बाबाही आले तर मला आनंदच होईल, पण किमान तुमच्या आईची इथे खूप गरज आहे. विवेक जागा झाला. त्याला घाम फुटला होता. त्याने घड्याळ पाहिले. पहाटेचे 3 वाजले होते. माधुरीचे शब्द त्याच्या मनात खोलवर रुजले. श्रेयाला मासिक पाळी सुरू झाली आहे हे सत्य त्याला जाणवले आणि त्याच्या मनात प्रकाश पडला. हो, हे त्याने एकट्याने सांभाळण्यासारखे नव्हते. श्रेयाला एका अनुभवी स्त्रीच्या, आजीच्या प्रेमाची आणि मार्गदर्शनाची गरज होती. प्रकरण 4. चमत्कार जो आईने घडवला. गावाकडे वजा अनपेक्षित चमत्कार. दुसऱ्याच दिवशी तो मुलांना घेऊन तातडीने गावाकडे पोहोचला. त्याने माधुरीच्या स्वप्नातील संवादाचा उल्लेख न करता केवळ श्रेयाच्या वाढत्या गरजा आणि आपली अडचण आईबाबांना समजावली. पद्धतशीर, विचारपूर्वक सांगितल्यावरही आई आणि बाबा आधी कधीच माधुरीच्या निधनानंतर शहरात राहायला यायला तयार झाले नव्हते. त्यांचे गाव आणि त्यांच्या जुन्या सवयी त्यांना प्रिय होत्या. पण यावेळी विवेकचे बोलणे संपताच आई क्षणभरही न दचकता, न विचार करता डोळ्यात एक वेगळी चमक घेऊन म्हणाली, चालायचं, आम्ही तयार आहोत. आम्ही आजच तयारी करतो. आज सायंकाळच्या गाडीने निघू. विवेक थक्क झाला. त्याने आपल्या आईच्या चेहऱ्याकडे पाहिले. हा इतका त्वरित, इतका सकारात्मक प्रतिसाद त्याने कधीच अपेक्षित केला नव्हता. आई हसत म्हणाली, काल रात्री माधुरी माझ्या स्वप्नात आली होती हो. तिने मला साक्षात सांगितले, आई, श्रेयाला तुमची गरज आहे, मला तिची काळजी वाटते आहे. तू आता शहरात जाऊन तिला आधार दे. मी नाही म्हटले तर ती माझ्यावर रागावली सुद्धा. मला वाटले तिला खरंच आपली काळजी आहे, म्हणून मी ताबडतोब तयार झाले. आईचे हे बोलणे ऐकून विवेकच्या अंगावर शहारे आले. दोघांनीही एकमेकांकडे पाहिले. त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. ते काही क्षण शांत राहिले, पण त्यांच्या डोळ्यात एकच भावना आणि एकच सत्य चमकत होते. माधुरी अजूनही त्यांच्यासोबतच आहे. ती फक्त देहाने दूर आहे, पण तिचे आईपण, तिची ममता, तिचा काळजीवाहूपणा आणि तिचे रक्षण आजही तिच्या मुलांसोबत आणि तिच्या कुटुंबासोबत आहे. प्रकरण 5. शाश्वत सत्य. आई कधीच मरत नाही. गावाहून आईबाबा शहरात आले. घरात पुन्हा उत्साह संचारला, ऊब आली. आईने येताच श्रेयाला प्रेमाने जवळ घेतले, तिला आधार दिला. वडिलांनी अर्णवला अभ्यासात मदत केली. विवेकच्या कामाचा ताण हलका केला. मुलांच्या चेहऱ्यावर पुन्हा ते पूर्वीचे निरागस हसू चमकले. विवेकच्या मनात मात्र एकच शाश्वत जाणीव घर करून राहिली. माधुरी गेली असेल, पण आईपण, ममता आणि मुलांवरची तिची माया कधीच जात नाही.
ती कधी स्वप्नात येते, कधी आठवणीत, कधी परिस्थिती बदलून, तर कधी आपल्या आईला, आजीला प्रेरणा देऊन. आई आपल्या मुलांच्या सोबत आणि त्यांच्या संरक्षणासाठी सदैव असतेच. हाच आहे या कथेचा अर्थ. आई देहाने दूर गेली तरी मनाने, आत्म्याने कधीच दूर होत नाही. तिची माया, तिचं प्रेम, तिचं रक्षण हे मुलांच्या भोवती कायम एका अदृश्य कवचसारखे असते. जर तुम्हाला ही हृदयस्पर्शी कथा आवडली असेल आणि तुम्हालाही तुमच्या आईच्या प्रेमाची आठवण झाली असेल, तर लाईक या पोस्टला, शेअर तुमच्या प्रियजनांसोबत आणि सबस्क्राईब या चॅनलला नक्की करा. धन्यवाद.